नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण तीनशे पंच्याऐंशी कांदा गाड्यांची आवखी दाखल झाली आहे त्यामध्ये सुपरगोळा साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे मोठा कांदा एक हजार पाचशे पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साईज कांदे एक हजार चारशे पन्नास रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर इथे बाजारभाव मिळाला आहे तर गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलाय गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे चिंगडी कांदे चारशे रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला तीनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे मिळालेला आहे तर नेवा शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान